नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आहे vidarbhaतील Buldhana जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी लोणार येथे. लोणार प्रसिद्ध आहे लोणार सरोवरासाठी, सरोवराच्या आसपास असलेल्या ऐतिहासिक मंदिरांसाठी. अगदी ऐतिहासिक नगर आहे. आज आपण हे लोणार शहर पाहूया. लोणार शहरात ज्या सर्व धर्मीय धार्मिक स्थानं आहेत ते सुद्धा पाहूया, दर्शन घेऊया, थोडी माहिती घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी येऊन पोहोचलो आहे. हे आहे लोणारचं बस स्थानक. लोणार बुलढाणा जिल्ह्यातील तालुका आहे. लोणार तालुक्याचं मुख्यालय लोणार शहर आज आपण पाहणार आहोत. त्यानिमित्त मी पोहोचलो आहे लोणारला. आत्ताच शेगावपूर शेगाव पंढरपूर गाडीने घेऊन. हे आहे लोणारचं बस स्थानक. इथे मंठा, जंतूर, वेगवेगळ्या ठिकाणांसाठी गाड्या आहेत. mehkarहून स्पेशली गाड्या आहेत. त्याचं काहीसं दिसतं. आज आपण पूर्ण लोणार शहर पाहूयात. हे बघा, तुम्ही येत असणार तर हे सगळे गावं आहेत जिथनं गाड्या येतात. स्पेशली mehkar होऊन इथे भरपूर बसेस आहेत. हे असं काहीसं दिसतं. या अशा सिटिंग अरेंजमेंट आहेत. इकडे आहे लोणारचं बस स्टँड आणि हा लोणारच्या बस स्थानकासमोरील परिसर आहे. या भागामध्ये ऑटो स्टँड सुद्धा आहे, कारण इकडे जेवढेही लोक म्हणजे अनेक जे येतात पर्यटनासाठी ते लोणार सरोवराकडेच जातात. तर इथनं तुम्हाला ऑटोही मिळू शकतो किंवा तुम्ही पायी जाऊ शकता. लॉज वगैरे आहेत, एम टी डी सीचं रेस्ट हाऊस आहे, राहण्याच्या व्यवस्था आहेत. हा बस स्टँड समोरील रोड आहे.
आणि लोणारच्या बसस्थानकासमोरच हा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, कपड्यांची दुकानं आहेत. म्हणजे हा I think main रोडच आहे खरं लोणार शहराचा. समोर जाणार तर बस बस स्टॉप चौक आहे. इकडे फळांचे दुकानं सुद्धा आहेत, भाजीपाल्याचे दुकानं आहेत. आणि या चौकातूनच आत जाणार तर अर्धा किलोमीटरवर मग लोणार सरोवर तिथनं चालू होतं. कॉम्प्लेक्स आहे. हा आहे छत्रपती शाहू महाराज सहकारी संकुल. हे बघा, हा जो चौक आहे समोरचा त्याला बस स्टँड चौक असं म्हणतात. इथनं जर आत जाणार तर लोणार सरोवरासाठीचा रस्ता आहे या भागातनं. इकडे हा बस स्टँड चौक आहे इथला. आज आपण करतो आहोत लोणार शहर दर्शन. इथे बऱ्याच ठिकाणी लॉज आहेत, कपड्यांचं दुकान आहेत. लोणारला ना एक साबण गल्ली म्हणून सुद्धा आहे, जिथं साबण बनायचे पूर्वीच्या काळामध्ये. आता इकडनं काही अंतरावर लोणार सरोवर आहे. बसस्थानक चौकातून मी येऊन पोहोचलो आहे. हे जामा मस्जिद चौक आहे लोणारचं. याच्या काही अंतरावर मग लोणार सरोवर आहे. इथे मेडिकल्स वगैरे आहेत, येताना कपड्यांचे दुकानं आहेत, भांड्यांचे दुकानं आहेत. हे महर्षी वाल्मिकी चौक आहे. इकडनं समोर आपण जाऊया, तिकडे धार मंदिर आहे. आणि आता इथनं लोणार सरोवर अगदी जवळ आहे. इथे जाताना लागतं लोणारचं पोलीस स्थानक, पोलीस स्टेशन लोणार इकडे. आणि हा सरळ रोड आहे. सरोवराच्या अगदी जवळ जाताना आधी एक बुद्धविहार सुद्धा लागतो. त्याला निळा रंग देण्यात आला आहे. पंचशील ध्वज सुद्धा त्यावर तुम्हाला दिसेल. आणि मग याच्या समोर अगदी समोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे आणि चौकातच अगदी मग लोणार सरोवर चालू होतं. हे इथे आहे लोणारचं बुद्धविहार. आणि सराफा बाजारमध्येच एका ठिकाणी इकडे आहे राणा प्रताप चौक किंवा प्रताप चौक असं नाव आहे या जागेचं. हा आहे.
आता आपण श्रीराम मंदिराकडून किंवा तुम्ही धार रोडकडूनही सरळ इकडे येऊ शकता. इकडे अन्नछत्रालय आहे जे महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी स्थापन केलं आहे पुराण काळामध्ये. आणि हा हा जो चौक आहे तो आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शाक्य सम्राट ग्रुप त्यांनी त्यांचं नाव लिहिलं आहे असं. हे बघा, इकडनंही तुम्ही जाऊ शकता, वेगवेगळे रोड आहे. आणि समोर जाणार तर छोटे छोटे मंदिर आहेत तिथे, हनुमान मंदिर आहे, इतर छोटी मंदिरं आहेत. इथनं चालू होतं लोणार सरोवर. हे लोणार सरोवरचं गेट आहे. मुख्य प्रवेशद्वारातून जेव्हा तुम्ही आत येता तेव्हा इकडे मग लोणार सरोवर सुरू होतं. हे बघा, आणि लोणार सरोवरासाठी एक वेगळा व्हिडिओ आहे अगदीच. आणि लोणार सरोवरचे जे महत्त्वाचे मंदिर आहेत त्यांच्यावरही वेगळे व्हिडिओ आहेत. सो इकडे आहे लोणार सरोवर. बघा, हे आहे धार मंदिर. लोणार शहराची ही पंचायत समिती आहे. हे बघा, कार्यालय पंचायत समिती लोणार. बरीच मोठी जागा आहे याची. इकडे ऑफिस आहे पंचायत समिती एकोणीसशे त्रेसष्ट हे ऑफिसेस आहेत.
ऑफिसेस आहेत.
आणि इथे आहे भारतीय स्वतंत्र संग्रामात आत्मसमर्पण केलेल्या हुतात्म्यांचे नावं, स्मारक आहे त्यांचं, हुतात्मा स्मारक. नमस्कार करा. चला पंचायत समितीकडून आता आपण समोर निघूया. खरे असे ट्रॅव्हल्स येतात ना इथे, जे सहल येतात, ट्रिप येतात, त्यांच्या या गाड्या आहे. गजानन महाराज, श्री गजानन महाराज पालखी निव विसावा स्थळ आहे. चला, लोणार सरोवराकडेच येताना इकडे आहे पशुवैद्यकीय दवाखाना.
जाऊया बाहेर.
हा लोणारचा पशुवैद्यकीय दवाखाना आहे. खरं तर सगळे पशुवैद्यकीय दवाखाने असेच असतात, छोटे छोटे. इकडे इथे एक बोर्ड सुद्धा आहे, धार मंदिराकडे जाताना लागतो. इथे खाण्यापिण्याचे हे पण आहे, तुम्ही काही काही खाऊ शकता इथे. हे आहे लोणारचं पोस्ट ऑफिस. हे बघा, लोणारचं पिनकोड आहे चार चार तीन तीन शून्य दोन. इकडे आहे I T I, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था. समोर गेलात की ते दिसेल. लोणार शहरापासून लोणार नगरपालिका किंवा तहसील कार्यालय फारच लांब आहे.
अच्छा, इकडे आहे दुय्यम निबंधकाचे कार्यालय या भागात, आणि इकडे येतं तहसील कार्यालय सुद्धा.
हे हे वरील तहसील कार्यालय, हे आपले खरेदी जे करतात ना, हा खरेदी रजिस्टर करतात शेताचे हे आहे.
हा, खरेदी विक्रीचं ऑफिस. हम्म. तर हे आहे लोणारचं तहसील कार्यालय. हे बघा, ही एवढी मोठी अशी इमारत आहे आणि आज सॅटर्डे आहे, हे बंद. आणि हा आहे लोणारचा सरकारी दवाखाना, अर्थात ग्रामीण रुग्णालय. बघा, सुंदर इमारत आहे याची. हे I think लोणी रोडवरच आहे.
आम्ही दाखवले
अच्छा अच्छा, एम I D सीची ही जागा आहे, बरोबर.
जागा आहे.
आणि इथे एम I D C होईल लोणारची. इकडे आहे नगर परिषद कार्यालय. इकडे आहे I T I लोणारचा, government I T I. आणि हे आहे नगर परिषद कार्यालय लोणार. इकडे काही बांधकाम होतं आहे, हे इथनं तुम्हाला ते दिसेल. नगर परिषद कार्यालय लोणार. आणि इकडे ना अग्निशामक केंद्र सुद्धा आहे. हे याचं काही ऑफिस आहे याचं. हा परिसर खूप असा सुटा सुटा आहे. या भागात आहे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था लोणार. बघ बैलगाडी. इकडे काही रोड वगैरेही होत आहेत. हे आहे लोणारचं I T I. तुम्ही शिकला आहात का इकडे, मला नक्की सांगा. बघा, ही अशी इमारत आहे. हे आहे I T I लोणारचं, पांगरा डोळे रोड लोणार. या रोडवर हे I T I आहे. चला आता निघूया आपण. महाराणा प्रताप हायस्कूल गेला आम्ही. भगवान, हां, इकडे आहे महाराणा प्रताप हायस्कूल.
महाराणा प्रताप हे महाराणा.
आम्ही जातो भगवान बाबा कॉलेजकडे. हे आहे कैलासवासी हभप अण्णासाहेब सांगळे प्रवेशद्वार, लोणार शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित भगवान बाबा कला व वाणिज्य महाविद्यालय लोणार. आज बंद आहे खरं, पण हे कॉलेज आहे. तुम्ही आज शिकला आहात का मला नक्की सांगा. लोणारचं भगवान बाबा कॉलेज आहे.
आणि हा परिसर आहे. इकडे रेस्ट हाऊस आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लोणारचं. इथे भगवान बाबा कॉलेज आहे आणि हे ना ॲक्च्युली पार्क आहे. इथे बोर्ड आहे बघा. सो ही आहे नगर परिषदची छ श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान. हे बंद आहे खरं तर, असं आहे. यात बऱ्याच गोष्टी आहे लहान मुलांच्यासाठी खेळण्याच्या आहे. त्याच्या बाजूला I think guest हे आहे एम टी डी सीचं रिझॉर्ट आहे. ही पार्क बंद आहे. कधी उघडतं ही माहिती आहे?
चार वाजता.
अच्छा, संध्याकाळी उघडतं. हे आहे अण्णाभाऊ साठे चौक,
इकडं इकडं तुम्ही इकडे गेले होते का?
लोणार सरोवरामध्ये ना.
हा, इकडे खाली जा, धार धार.
हा धारकडे जा गेलो आहे. इकडे आहे ना, हे आहे लोणार अभयारण्याचं प्रवेशद्वार आहे. इथलं ते चालू होतं आणि अगदी त्याच्या जवळ या भागामध्ये रेस्ट रिसॉर्ट आहे, लोणार लेक रिसॉर्ट. या भागात इकडनं गेलो. हा आहे M T D C resort लोणारचा आणि हे अगदी जागा अगदी सुंदर आहे. इकडनं लोणार सरोवरही दिसतं. इथे तुम्हाला यायचंच ना तर इथे बुकिंग करावी लागते. ऑनलाईन करू शकता इथे किंवा तुम्ही येऊनही इथे ही बुकिंग करू शकता. एम टी डी सीचं हे रिसॉर्ट आहे. तर मी लोणारच्या एम टी डी डी C रिसॉर्टमध्ये जाऊन आलो. तिकडे कॉटेजेस आहेत खरं तर, आणि ते कॉटेजेस आलो म्हणजे फॅमिलीसाठी, फॅमिली म्हणून जात असणार तुम्ही तर तो कॉटेज घ्यायला म्हणजे तिथे खूप सुंदर सुंदर आठ कॉटेजेस आहेत आणि टॅरिफही तेवीसशेच्या आसपास आहे. तेव्हा तुम्ही जर आलात तर ऑनलाईन बुकिंग करा. आठ कॉटेजेस आहेत तिथे, किंवा मग तसेही अनेक लॉज आहेत लोणारमध्ये, हॉटेल्स आहेत, तिकडे तुम्ही राहू शकता, खाऊ शकता आणि परिसर खूप सुंदर आहे लोणार. श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय लोणार, कला वाणिज्य आणि विज्ञान या भागातनं खाली गेल्यास तुम्हाला ते दिसेल. तुमचं शिक्षण झालं आहे का इथे कमेंट करून नक्की सांगा. या भागातनं आहे श्री शिवाजी हायस्कूल. हे बघा, इकडे भरपूर अशी मोठी ही संस्था आहे. हे बघा, बस स्टँडकडून थोडं समोर आलात की इथे आहे लोणारचं श्री चित्रमंदिर सिनेमा टॉकीज. हे बघा, इथे आता सध्या जो चित्रपट लागलाय तोही तुम्हाला दिसेल. ही आहे इथली सिनेमा टॉकीज.
आणि ती बस स्टँडच्या अगदी जवळ आहे. तर या भागामध्ये एवढंच. संपूर्ण लोणार शहर दर्शनाचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण लवकरच संपूर्ण लोणार शहर दर्शनाच्या दुसऱ्या भागामध्ये भेटूया. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही यूट्यूबवर RJ Dipak Wankhade किंवा RJ Dipak लोणार म्हणून सुद्धा सर्च करू शकता. लोणारचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार. भेटूया लवकरच. बाय.